काजी दाखवते त्यांका.
हा तू तू किती व्हिडिओत काजींचा दुष्काळ दाखवणारच या माका काढणार.
हे बघा दुष्काळ पडलो काजींचो, मरणाची धरलेली आहे. अरे दाखवू नको काजी. अरे त्यांका कळती काजी मोपच झाली धरली आहे.
हे बघा काजी मॉप धरलेले आहेत.
ये आम हुए क्या?
दो चार लेके आजा बोल.
ये विमान उड़वने वाला आया, आया, आया हुआ है.
बंदर हुआ भाग रहा है.
तू मेलस, मेरे को बंदर नहीं भाग रहा, तू कुछ उपयोग का नहीं है. <laughs>
मग आता पोपटांचं आगमन कधी होणार?
ते आता होईल, ते राखणार पुष्पकट ठेवचं लागणार. मी एक ह्या त्यांच्यासाठी मधमाशी पोपटांसाठी केलेलं. खावा एक दिवस वर्षान त्यांका खाऊक नको का?
<laughs>
चला आम्ही खाणार की ते खाणार का?
बरोबर. मग तू राखणार कशाक ठेवतं? खाऊन दे त्यांका जरा.
पेपेरा लावून ठेवायचा. तर आता एक भराड्यातला तकडे आणून लावू का?
मम्मी
खाली नाही गेली खालच्या वाड्यात.
कर, अरे मम्मी कर. हा केल्या. तर दुपारपासनं या रेडकू आता बोंबट्टा मम्मे मम्मे करतेची मम्मी इलेली नाही. या बाबल्याची म्हस काहीतरी हरवली या.
तकडे ह्याच्यात होती दसऱ्याची आणि
काका शोधून इले पण अजून काय गावलेली नाही. आता आणणार कशी शोधून ते का?
अकरा अकरा वाजता आणलं एकदा. अरे ये कौन आया है?
<laughs>
मेरे को पता था
कुछ पता नहीं था. चल निघालो पण
ना. का पिछा दोस्तों लावूया.
घट्ट लावतं.
साले भागते नहीं है ना, वो गाली दे रहा है.
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या ह्या वांढरांच्या विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो.
म्हणजे आता तो होईल.
संध्याकाळ झाली, असंच फेरफटको मारू किल्ले आग्रा.
काजींची गत दाखव. हे हे आमचे काजी,
काका बोले बघ जा बाबू काय करता, <laughs> झोपलो की वांडर राखता की नाही बघ जा.
हे हमारे काजू है, काले पड गए ते.
म्हणून आता इलय. तर आता बाबलो काय वांडरांच्या मागे काय करता. आणि बाबलोचा एक मित्र तो आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलास भैया, तर वर तो बोंबाट्टा वर वाख वांडर इलेत ते. तर सगळे ही दोघा पण वांडरांच्या मागे दिवसभर असतात. काय करता बाबू दिवसभर, तर ह्याच्यात बिझी असतात.
काजी दाखवते त्यांका.
हां तू तू किती व्हिडिओत काजींचा दुष्काळ दाखवणारच या माका काढणार.
हे बघा दुष्काळ पडलो काजींचो, मरणाची धरलेली आहे. अरे दाखवू नको काजी. अरे त्यांका कळती काजी मोपच झाली धरली आहे.
हे बघा काजी मॉप धरलेले आहेत.
पण ते कलर दाखव त्यांचो, कलर दाखव.
हे बघा कलर जरा त्याचो बिघडलेलो हा. हे बघा अशी गत झालेली आहे. तर ह्यो व्हिडिओ जायता आमचे काजी काढून पण होतील. तरी पण कोणाक काय औषध बिवषध माहिती असतात तर आमका सांगा, म्हणजे पुढच्या टायमाक उपयोगात येत. नाहीतर बाबुल्याची नुकसानाची दरवेळी तिचं चालू असता टेप, ती बनवणार नाही. गट्टो लावता गट्टो.
काय मेल्या गट्टो तुझो.
तापलेले तापत ठेवलेले होते, आता संध्याकाळ झाली शिळेले ना. अरे काय गेलं
पुच पुस फुसके गट्टे एकदम.
पप्पानी आणले नियोजन बरोबर नाही.
ते तू काय करता?
क्या ए येकडे, अरे वेचकी तुटली या. बंदर लेके इधर मत आना,
वैतागलो तो. खंय तेका बंदर दिसतात खंय?
तुका जोडू गयो.
मालवणी गाळी शिकवता का सांग? मालवणी गाळी घातल्याशिवाय
येतच नाही व्हिडिओ बघलं. ए व्हिडिओ बघलं
वांडर जाणार नाही.
काय रे? व्हिडिओ देखा क्या?
देखा था हेका कधी दाखवलंस?
सबस्क्राईब करून ठेवले ना चॅनल.
हा
ये हमारे इधर इधर वांडर रखने गया था म्हणून सांगणार.
हा काजी ते दिवशी काढलंस ना,
दररोज ते पिकत असतात.
मग ते भाजी भा भाजीसाठी तरी काढ.
ते बोंडा बोंडाच होत नाही भा को फका रे.
पुणगे भाजी तरी करी करून दाखवीत कधी या सीझन.
पुणग्या काजी पुणग्यांच्या तेच काढून काढून होती.
चल मग तसं तरी करूया. एक या सीझनमध्ये भाजी नाही गेली, काढून तरी टाकते.
हा
पटाका लगाव.
फटाका लगाव नाही आहे रे, एक ही था. सकाळीच लवकर
त्याची बंदूक घेऊन येऊ सांग.
नाही आम्ही भंगली.
काय झालं?
अरे त्या कार्बाईट कार्बाईट ह्या करून ठेवतो असता, असं ओपन ठेवतो नसता, डब्या बिब्या टाकून ठेवतो असता.
हम्म गेला.
ओपन ठेवले बाद झाला आता, दळ गेलो त्याचो. ये आ जाओ. ये आम हुए क्या?
दो चार लेके आजा बोल.
ये विमान उड़वने वाला आया, आया, आया हुआ है.
बंदर हुआ भाग रहा है.
तू मेलस.
<laughs>
बंदर नहीं भाग रहा है तेरे को, बंदर नहीं भाग रहा है, तू कुछ उपयोग का नहीं है. <laughs> अरे हे देडके हे ना एवढे हे एवढेच ते खातात नाही, फका टाकून देत.
वरचा खातात बोंड.
हा ह्याच्याबरोबर खाणार नाही वांडर तुका, ह्याच्याबरोबर नाही खाणार, ह्या इथून वरच खाणार.
हम्म अरे काय ते का खाऊक तरी शिकव, काय खाऊचा काय टाकूचा.
मग हे काय एकतरी वांडर फसवत. ए गए क्या सब किधर? देव देव जातात पत्तेऱ्यातनं चलत जातात माणसांसारखी, त्यांका माहीत झालेला.
<laughs>
इधर नाही इधर आ. ए अकडे वांडर पिटाव नको. हा
घराकडे चाललंय सांग.
माझं पेटाय बिटायचं माका ती भीती वाटते ह्या गट्ट्यांची नायल्यांच्या. हे बघ ते लगेच हुस.
भाई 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 ह्यो होतो
बे!
मम्मी
खाली नाही गेली खालच्या वाड्यात.
कर, अरे मम्मी कर. हा केलं मम्मी. तर दुपारपासनं या रेडकू आता बोंबाट्टा मम्मी मम्मी करतेची मम्मी इलेली नाही. या बाबल्याची म्हस खंयतरी हरवली या.
तकडे ह्याच्यात होती दसऱ्याची आणि अष्टमारी
काका शोधून इले पण अजून काय गावलेली नाही.
अष्टमारी गेली. असा तुम्ही ऐकानच घेतलास ना.
ही
खाली काय म्हटलंय पण
एवढ्या लांब गेली?
ती सकाळीच वाटतं त्यांच्या धुवाळ्यांच्या ढोरांबरोबर गेली ती.
चल त्याची मम्मी शोधून दे आधी.
त्याचा म्हणजे रेडकाचा एक काम भारी आहे माझ्या.
काय
त्याच्या बोमाचा दूध हात काढून हात घातलंस त्याचे की आंब्या बॉम्बटाक सुरुवात करणार.
हम्म आता आणणार कशी शोधून दे का?
अकरा अकरा वाजता आणलं एकदा.
काळोख पडल्यावर जाणार कसं?
मी आणते बॅटरी बिटरी घेऊन जा करड्या बकऱ्या.
पाटाचं पाणी परत कमी झाला आता.
शापच झाला ना
मग कल तरी बरा होता. खंय जाता पाणी?
माझ्याकडे जा.
तर मंडळी एवढ्या संध्याकाळी यायचं कारण म्हणजे आता बघा, ते बघा मागे दिसतंय तुम्हाला पिवळं पिवळं झालेलं. कॅमेऱ्यात कमी दिसत असेल, आता जवळ जाऊन दाखवतो काय आहे ते.
आता कुळदाचं पाणी संपलं, शेवट झाला.
ही येलकट कसलं या या यासाठी
जाऊ उमेच्या मम्मीने घातलं ना चवळी, ती बघितलेली असतरी लोकांनी गण घालून ठेवले ना.
म्हणून तर असं झाला.
कुळदात मोहरी चवळी सगळा एकत्र करून टाकलंय.
हॅ काय वाटतं बघ, खतरनाक जबरदस्त.
त्याच्यापेक्षा माका भुईमुग भारी झालो खालचं सूर्यफुलांच्या पेक्षा
पण ते का ऊन नाही मिळणार ना एवढा खाली.
भारी. आता ऊन आता तो काढू होतो लो झाली बघ.
बघा मित्रांनो, काय सूर्यफुलं झाली आहेत मस्तपैकी.
फक्त त्यांच्या मधी मधल्या काळात लक्ष जरा दुर्लक्ष झालं.
तर दुर्लक्ष होणारच.
वाढली नव्हती, वाढली नव्हती.
अजून कळे फुल ना फुलाचे बाकी आहेत.
हे हे बघ, एवढीच होती एवढी.
हे बघा. हम्म
या खत आणलंय आणखी घातलंय संध्याकाळचं रात्री, त्यापर एवढी उंच झाली ओमे एवढी.
हम्म तर मंडळींनो, ह्यो जो सूर्यफुलाचा प्रयोग आहे ह्यो पहिल्यांदाच केलेलो नाही हा. ह्याच्या आधी ह्याच्यापेक्षा आधी काका बिका करायचे.
नाही हा याच्या अगोदर नाही नाही माझ्यापेक्षा नाही, तेव्हाच केलेलं होतं.
हा पण तू तो बा हा मग तास ह्यो आता करू लागलो, त्याच्या आधी काका पण करायचे तेव्हा मी बघितलेलं आहे.
मी शाळेत होतो. हां
त्याच्यानंतर ह्या आता बघतोय. गेल्या ह्या दोन वर्षात नव्हते ना रे?
दोन का ना, हा दोन वर्षात नव्हते, कोरोनाच्या काळात होते.
हां, म्हणून तुमका दाखवलेले नव्हते, कोरोनाच्या काळात होते ते. हां, म्हणून तुमका नवीन वाटत असतील, ब तुमका वाटत असत की पहिल्यांदाच बाबल्यान केल्यान की काय, तसं नाही, याच्या आधी पण केलेले हत.
कारण बी रुजत नाही म्हणून करू कंटाळा येता.
मग आता काय ह्याच्यात तेल काढणार, पण तेल असं काढून काढून कितीसा निघणार.
हम्म निघात आता मोठी झाली की
आणि ते बिये असतात ते ते ह्याच्या भुतू असतात.
ते काय करायचं. हम्म ह्याच्या बुतूर असतं ते बघ, ह्याच्या बुतूर असतं, ह्याच्यापेक्षा होता आता मोठा.
एवढा मोठा होता मग नंतर पुढे. हां
त्याका लवकर खत पाणी घालू का होतं.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे.
मग बघा मग आहे खाली.
इली फायनली मस इलेली या मम्मा इली.
त्याच्यापेक्षा भुईमुग भारी झाला ह्यो.
हां, ह्यो जरा व्यवस्थित वाटतं एकदम.
ती बघ त्या रेडकान बरोबर इली आता गादी वाप्यावरचा.
भुतू त्याच्या असतात.
ती सूर्यफूल एवढा होता मोठा, ही लहान झाली.
मग आता ह्याच्यात
बी बियावर बियाणं चांगला मिळाला ना तर व्यवस्थित होतो, बियाण्यावर अवलंबून ना.
हम्म म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून मोठा होता.
हम्म ही तर कायच नाही. आणि ह्या पुष्पान आमच्या घातल्या कारणान ती घन घन झाली जरा.
<laughs> म्हणजे पुष्पाची मिस्टेक आहे त्यात.
हम्म घन एवढी असताना होती जरा. भुईमुग मधी मधली रांग फुकट घालवायची नाही. <laughs>
मग आता पोपटांचं आगमन कधी होणार?
ते आता होईल, ते राखणावर पुष्पाकट ठेवचा लागणार. ही माका वाटला माका वाटलं ही वाढतलीच नाही की काय, एवढीच अशी एवढीच कळी इले एवढीशी असताना.
होय बरं, राखडो ठेवचं लागणार. म्हणजे कळे इलेले त्यांका खाली असताना,
हा
ती वेगळी जात असतात.
काय मग कळाला नाही, जात जरा चांगला मिळाला ना बियाणं. उरवलंय बिरवलंय, गोवर खत बीत घालून सगळा उरवलेला.
आधीचे बिये ठेवायचे ना.
ते रुजत नाही मग.
तू पण घातलेलं
मी मी दोन तीन वर्ष केलं. एकशे पंच्याऐंशी किलो बी काढलेले.
किती?
एकशे पंच्याऐंशी किलो.
अरे जबरदस्त. मग किती कोपरे लावलेलं?
हे चार नाही, पूर्ण कोपरेत
कुळजात कुळजात होता असंच लावलेलं.
नाही, असे तरीवर घातलेले.
मग चार कोपऱ्याचा तेवढा येईल एकशे पंच्याऐंशी किलो.
चार कोपरे पुन्हा भुईमुगात होता मधना, पुन्हा तो
पोपट मला जाम सतवतो.
मग त्याला किती येईल त्याचा?
वरतो कोपरा ना, वरतो कोपरो
त्याला किती येईल त्याचा?
त्या पासष्ट लिटर का हा पासष्ट लिटर का सत्तर लिटर ते
मस्त.
पण सूर्यफुलाच्याच घाण्यावर लावायचं,
ह्याच्यावर नाही लागत.
अच्छा, असं वेगळा सूर्यफुलाचं वेगळं असं का ना?
भुईमुगाच्या नाही लावायचं, पत्री पेंडीची
पत्री पेंटो घालून
मग आपल्याकडे होत तसे सूर्यफुलाचे गाणे.
त्र्यंबकला त्र्यंबक.
सूर्यफूल म्हणजे पत्री तकडे त्रिंबक
सूर्यफूल म्हणजे ह्याच्यावर ना ह्याची कदाचित दिशा वाटता असं म्हाका.
सूर्याची, ते सूर्याच्याच दिशेक राहतात
हां, हे आता म्हाका कळलं आहे बघ. हे असे पूर्व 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 दिशेकच त्यांची तोंडं असतात सगळ्यांची.
म्हणून त्याचं नाव सूर्यफूल. तोंड असता त्यांची.
आपली जेवणाची डिश असताना तसे माझ्या झाले ताट असता ना, ताटासारखे माझ्यावर फोटो घालून ते
हम्म. म्हणजे बियाणं ठेवलं ना,
छे,
हायब्रीड आता त्याचं बियाणं नाही हवं.
त्यांची शेणाची जमीन आहे ना, शेण भरपूर आहे त्यांची.
एकदा म्हटलं ना खत बीट घालूचा लागता,
शान लागतं ह्याच्यात.
खत
हम्म.
दोनदा खत द्यावचा लागता.
आणि ना एवढी असताना देऊ का त्यांका.
बारकी एवढी एवढी असताना एकदा द्यायचा आणि साधारण कळ्या कळ्याच्या आधी एकदा द्यायचा.
हां, दोनदा डबल देऊ का.
हे तू
जमिनी तो कस खातात म्हणून मी नाही खात.
आता यंदा भात पिकात की न पिकात या दोन कोपऱ्यांचा लई लफडा.
किती दोन कोपऱ्यात लावलं?
हम्म, तकडे बघ, सगळे लहान झाले, सगळे एक एक ओळ घातलेले.
तकडे जास्त फुलं नाहीत मग. हम्म, ही एकदम विरळ
ती एका लाईनीला घातलेली होती. फोटोशूट फोटो काढूचे असले तर हय यावा
ह्याची तोपर्यंत जातील ती,
हत मागची आहेत ना.
मान टाकतील तोपर्यंत.
ही बघ एवढी असतानाच कळी इली त्यांका.
मस्त सूर्यफूल लाव का.
आणि पोपट असताना त्यांकाच त्यांचे ते मी ह्या त्यांच्यासाठी मधमाशी पोपटांसाठी केलेलं. खावा एक दिवस वर्षान त्यांका खाऊक नको का?
<laughs>
चला आम्ही खाणार की ते खाणार का?
बरोबर. मग तू राखणं कशाक ठेवतं? खाऊन दे त्यांका जरा.
पेपेरा लावून ठेवायचा. तर आता एक भराड्यातला तकडे आणून लावू का? शेंगे आधी किती आहेत ते काय माहीत नाही, कळत नाही.
<laughs> हे आता कधी कोपळ घेणार? पंधरा दिवसांनी काढणार की दहा दिवसांनी काढणार? तेवढं सांग.
काय हो एक अजून महिनो हो.
महिना काय काय त्यांचं कोळी माहीत आहे, फेब्रुवारीच्या एंडिंग का वगैरेच काढून मोकळे झाले ते.
तो पेर हो त्यांचे कुळीत बघ आणि हो कुळीत बघ, ह्याच्यात फरक हा. ह्यो आमचं लव उशिरा पेरून लवकर झालो आमचं आता काढू होईल.
अशा प्रकारे आपली मस्त आपला मस्त फेरफटका झालेला आहे बाबल्याच्या सूर्यफुलाच्या बागेतला.
बी दाखव दाखवतो
बघा मस्त भारी वाटतं एकदम.
हो बघ,
तुमका सांगितलं असतं येऊ, पण कसा व्हिडिओ जायचा का फुला मान टाकणारच, त्यामुळे सांगा उपयोग नाही.
हो बघ, कळला? ही बघ झाली सुकत सुकत येतली शेंगी बघ.
काय रेडी?
हम्म, उडदाची शेंग.
आणि जे पाटाचं पाणी वरून येतं पूनमच्या इथे जाताना, आग्रा जाताना दिसतं, ते त्यांचा हा मार्ग आहे. या मार्गे तो पाणी असे पाट केलेले आहेत
प्रत्येका कोपऱ्यात हात ना.
आणि प्रत्येक कोपऱ्यात ते पाणी जातं. इथे ही जेवढी शेती दिसते ही बघा, ही इथून पूर्ण त्या तिकडे टोकापर्यंत
आपट सरांच्या घरात आहे.
ही सगळी शेती या पाटाच्या पाण्यावर आहे. चंद्र बघ भारी दिसतं
बघूया
तो बघ.
कॅमेऱ्यात.
तर मित्रांनो हे बघा सात वाजलेले आहेत. आता घराकडे जाऊया, कारण की व्हिडिओ अर् अर्धो टाकून मी इलय, एडिट करूचो नाही तर तुमका आता नऊ वाजता तक व्हिडिओ येणार नाही. तर आता भेटूया पुढच्या भागात असंच नवीन काहीतरी घेऊन, नवीन मजा मस्ती आणि काहीतरी नवीन आमचे गजाले घेऊन. तोपर्यंत बाय बाय.